हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहे कडवंचीची भाजी. ही आहे कडवंची, याला रान ही रानभाजी आहे. हे बघा, तर ही डोळ्यासाठी, मधुमेहासाठी खूप उपायकारक आणि गुणकारक आहे. तर आज आपण ही कशी बनवायची ह्याची रेसिपी बघणार आहे. तर हे बघा, हे मी कडवंची आणलेली आहे. ही भाजी फक्त गावाकडेच भेटते, शहरात भेटत नाही. ही भाजी पावसाळा सुरू झाला की आपल्याला भेटते आणि ही फक्त ज्वारीच्या शेतामध्ये, काळ्या शेतात, काळ्या रानात उगवते. ह्याचा वेल असतो. तर आज आपण बनव बघणार आहे ही कशी बनवायची. तर चला आधी आपण ह्याला निवडून घेऊया. तर आता ही निवडून घ्यायची आहे. ह्याला असे दोन्ही साईडून असं देठ असते, तर आपल्याला हे देठ काढून घ्यायचे आहेत. तर हे असं निवडायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ही सर्व भाज्या अशी निवडून घ्यायची आहे. खायला पण खूप छान लागते. हे बघा, याचा आकार असा कारल्यासारखाच दिसतो, तसा असतो मनुक्या एवढं. आणि शरीरासाठी तर खूप उपयुक्त आहे ही. मधुमे मधुमेहाच्या लोकांनी तर आवर्जून खावं, ज्याला मधुमेह आहे ना त्या. तर आता मी सगळी अशी निवडून घेत आहे. तर अशा प्रकारे अशी कडवंची माझी निवडून झालेली आहे. हे बघा, असं पूर्ण सगळे निवडून घ्यायचे आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते आता. तर चला, तर कडवंचीच्या भाजीसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. इथं मी कांदा घेतलेला आहे, फोडणीसाठी इथं कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण, कोथिंबीर, इकडे हरभऱ्याची डाळ भिजत ठेवलेली होती. हा आहे मसाला, घरगुती मसाला, काळा मसाला, हे मीठ, फोडणीसाठी जिरं, मोहरी आणि आपली कडवंची स्वच्छ धुवून घेतलेली आहे दोन तीन पाण्याने, अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि हा थोडासा कूट. तर हे सर्व साहित्य आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. तर आता आपण फोडणीची तयारी सुरू करूया, रेसिपीला सुरुवात करूया.
तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी कढई गरम करायला ठेवलेली होती. कढई गरम झालेली आहे. मी लोखंडाच्या कढईमध्ये भाजी बनवत आहे. तर आता ह्याच्यामध्ये फोडणीसाठी तेल घालूया. तेल घातलेलं आहे. तर आता इथे तेल छान गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली, जिरं घालूया. जिरं पण छान तडतडलेलं आहे. ह्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. आता ह्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. आता कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर असा परतायचा आहे कांदा. तर इकडे कांदा परततोय तोपर्यंत इथे मी लसूण ठेचून घेणार आहे. लसूण ठेचून घातल्यानंतर खूप छान भाजीला टेस्ट येते, त्याच्यामुळे मी ठेचून घेते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कट पण करून टाकू शकता, पण मी इथे ठेचून घेणार आहे. तर असा लसूण ठेचून घ्यायचा आहे. कांदा परतो येतोय आपला इकडे चांगला छान असा गुलाबी रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. पहिला पाऊस झाला की कडवंचीची भाजी यायला सुरुवात होते. पावसाळ्यातच शक्यतो ही भाजी भेटते आणि फक्त ज्वारीच्या शेतात किंवा काळ्या रानात ही भाजी जास्त येते. कडवंचीमध्ये खूप जीवनसत्व असतं, त्यामुळे ते आरोग्यासाठी पण खूप उपयुक्त आहे. कडवंची खाल्ल्याने मधुमेहाच्या विकारावरती, नंतर डोळ्यांच्या आजारावरती खूप उपयुक्त आहे कडवंची. तर मधुमेहाच्या लोकांनी तर आवर्जून खायला हवी ही भाजी. ही रानभाजी आहे, त्याचे वेल असतात, मग ती कडवंची तोडून घ्यायची असते. तर आता आपला कांदा इकडे परतत आलेला आहे छान असा. आता ह्याच्यामध्ये मी हा ठेचून घेतलेला लसूण आहे ना, तो टाकत आहे. तर आता हे पण परतून घ्यायचं आहे छान.
कडवंची फारशा लोकांना माहीत पण नसते, कारण की ते गावाकडे. मला तर खूप आवडते कडवंचीची भाजी, त्यामुळे मी बनवतच असते. कोणी कोणी कडवंचीची भाजी खाल्ली आहे ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर हा आपला कांदा आणि लसूण परतून झालेला आहे. बघा छान असा गुलाबी कलर आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कडवंची घालायची आहे. तर ही कडवंची घालते मी ह्याच्यामध्ये. परतून घेऊया छान आणि हलवायचे आहे असे. तेलामध्ये कडवंची छान अशी परतून घ्यायची आहे. बघा, लोखंडाच्या कढईत भाज्या केल्यामुळे आपल्या शरीरात लोह जातं, त्याच्यामुळे मी शक्यतो लोखंडाच्या कढईत किंवा मातीच्या भांड्यात भाज्या बनवते. तर अशा प्रकारे आपली कडवंची परतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी ही डाळ घालत आहे. हरभऱ्याची डाळ आहे, ही थोडीशी भिजत ठेवली म्हणजे पटकन शिजते, त्याच्यामुळे भाजी बनवायच्या आधीच थोडा वेळ ही भिजत ठेवायची. तर आता डाळ घातलेली आहे, त्याला परत परतून घेऊया. असं परतायचे आहे, छान असं परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये हा मसाला घालायचा आहे, काळा मसाला. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान परतून घेऊया अजून एकदा. मस्त थोडीशी कोथिंबीर घालूया याच्यात आणि ह्याच्यामध्ये कूट घालायचा आहे. कोणाला कूट आवडतो तो त्यांनी कूट घालायचा आणि कोणाला आवडत नसेल तर कूट नाही घातला तरी चालेल, पण कूट घातल्यावरती टेस्ट चांगली येते, त्याच्यामुळे मी घालते शक्यतो कूट. ह्याला असं परतून घ्यायचं आहे.
आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे पटकन शिजेल कडवंची, कारण थोडेसे कडक त्याच्यात बिया राहतात ना, त्याच्यामुळे थोडं पाणी घातलं ना तर पटकन शिजते ते. तर असं पाणी घालायचं आहे. तर आता हे आपल्याला पाच मिनिट झाकून ठेवायचं आहे शिजण्यासाठी. तर ह्याच्यावरती झाकण ठेवूया. तर ह्याला झाकून ठेवायचं आहे असं आणि शिजून द्यायचे आहे पाच मिनिट. पाच मिनिटांनंतर मिनिटानंतर बघूया आपण. तर आता पाच मिनिट झालेले आहेत, आपण भाजी उघडून बघूया शिजली का नाही ते. तर आता मी उघडते. तुम्ही बघू शकता पाणी पूर्ण आटलेलं आहे, सुक्के झालेले आहे, मस्त झाली एकदम. आणि वास पण खूप सुंदर येतोय, खूपच छान वास सुटलेला आहे सगळीकडे. तर हे बघा, आता ह्याच्यात वरून कोथिंबीर टाकते मी थोडीशी. परत त्याला थोडंसं परतून घेऊया. खूपच छान, एकदम मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे इथं. हे बघा, आणि खाण्या खायला सुद्धा खूपच टेस्टी आहे ही भाजी. अशा प्रकारे आपली तयार झालेली आहे कडवंचीची भाजी, खूपच छान. तर अशी मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. तर हे खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर इथे मी घेते ताटात काढून. हे बघा, मस्त छान शिजलेली पण आहे आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर खूपच छान लागते, एकदम टेस्टी. तर तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.